सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज Shivneri majha, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी Shivneri majha या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माने पावन झालेल्या भूमीमध्ये त्यांच्याच स्मारकाजवळ या ठिकाणी आपल्याला निषेधाची वेळ येते. ही सगळ्यात मोठी आपली निषेधाची गोष्ट आहे. एका लोकप्रतिनिधी जी आदिवासी भागातील एक लोकप्रतिनिधी आहे या सुसंस्कृत अशा जुन्नरमध्ये तिच्यावर अतिशय उर्मट भाषेत, अतिशय वेगळ्या पद्धतीनं, असे दादागिरीच्या भाषेत, धमकीवादा इशाऱ्याच्या भाषेत बोलणाऱ्या ठेकेदाराचा निषेध करण्यासाठी जुन्नर तालुक्यातील तमाम सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. सरपंच असतील, उपसरपंच आणि सदस्य असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. कधी असं आजपर्यंत इतिहासात झालं नव्हतं की लोकप्रतिनिधीशी बोलताना आपण कसं बोललं पाहिजे, भान ठेवलं पाहिजे, त्या पदाची गरिमा ठेवली पाहिजे, अशा पद्धतीने आपलं वागणं पाहिजे. आम्ही त्या दिवशी देखील सांगितलं, शासन व प्रशासन या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपलं गावचं काम करताना आपला एकमेकाच्या हातात हात घालून गावच्या विकासाचं काम करायचं असते. ते काम कसं निरंतर टिकल, चिरंतर टिकल याची काळजी आपल्याला घ्यायची असते. त्यामुळं गावामध्ये कुठलंही काम असू द्या, ते आमदार निधीच्या माध्यमातून असू द्या, खासदार निधीच्या माध्यमातून असू द्या, जिल्हा परिषद सदस्य यांच्या माध्यमातून असू द्या, जिल्हा नियोजन यांच्या माध्यमातून असू द्या, सी एस आर फंडातून असू द्या, कुठल्याही पद्धतीचं काम असू, त्याची जबाबदारी, नैतिक कर्तव्य, त्याची जबाबदारी ही सरपंचांची असते, उपसरपंचाच्या, ग्रामपंचायत बॉडीची असते की ते काम चांगल्या पद्धतीत झालं पाहिजे. कारण जर कामामध्ये काही प्रॉब्लेम आला तर लोक गावच्या सरपंचाला, ग्रामपंचायत नाव ठेवतात की तुम्ही झोपले होते का हे काम असं होताना. त्यामुळे ते काम चालू असताना त्याची पाहणी करणं, त्याचं सगळी शंका कुशंका निस्तारण करणं याचं काम आमची जबाबदारी म्हणून सरपंचाचं आहे. त्याच पद्धतीची जबाबदारी पार करण्यासाठी तेजूर गावच्या सरपंच अनिता जाधव या ठिकाणी त्या संबंधित गेल्या होत्या रस्त्यावर, की त्यांनी त्या ठेकेदाराला जाब विचारणा केली, बाबा हे काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे.
चाळीस वर्षानंतर त्या कामाला निधी पडला आहे. मग ते काम कशा पद्धतीत झालं पाहिजे? चाळीस वर्षात निधी पडला तर लोकांची अपेक्षा आहे ते काम चांगल्या पद्धतीचं दर्जेदार झालं पाहिजे. त्याच्यावर अनेक लोक जाणार येणार आहे. आपला आदिवासी पट्टा त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तो रस्ता खचला नाही पाहिजे. चांगल्या पद्धतीचा मुरुम असेल, चांगल्या पद्धतीने खडे असेल वापरले गेले पाहिजे. ही विचार न करता गेले असता मुजोर ठेकेदारानं त्यांना अतिशय अर्वाच्य भाषेत, उर्मट भाषेत उत्तरं दिली. तुम्ही काय मंत्री लागून गेला काय? हो, त्या त्या गावच्या मंत्री साहेब, लोकप्रतिनिधी सरपंच असतील, हे त्या गावचे मंत्रीच आहेत. त्यांना संविधानानं दिलेला अधिकार आहे की त्या मंत्रिपदाचा ते वापर त्या ठिकाणी चांगल्या कामांसाठीच करत असतात. म्हणून अशा मुजोर ठेकेदाराचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी एकच जमलेलो आहेत. आमचं म्हणणंच आहे त्या जुन्नरला अशोभनीय भाषा तुम्ही करूच नका. जुन्नर चांगल्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, शिवजन्मभूमी आपली आहे. त्यामुळे आपण इथं बोलताना जबाबदारीचं भान ठेवलंच पाहिजे. आपण कोणाशी बोलतोय, काय बोलतोय. म्हणून आमची मागणी, आम्ही त्याच्यावर जास्त काही न करता फक्त आम्ही माफीवर समाधानी होणार आहे की चला आपल्याच तालुक्यात माणूस आहे, चुकू शकतो, मग ते चुकी आपण मोठ्या मनाने स्वीकारली पाहिजे. का माझ्याकडून चूक झाली, मी दिलगिरी होतो, माफी मागतो. त्यांनी समोर येऊन माफी मागायला पाहिजे होती अशी आमची इच्छा होती, परंतु त्यांनी तसं न करता काहीतरी वेड्यावाकड्या पद्धतीनं काहीतरी सोशल मीडियावर आम्ही पाहिलं. परंतु आमची सर्व सरपंचांची मागणी आहे, नवनाथ चौगुले या ठेकेदाराने या ठिकाणी यायचंय व या ताईंची जाहीर या ठिकाणी माफी मागायची. त्यासाठी सर्वजण आम्ही एकत्र जमलो आहोत. काल देखील सर्व सरपंचांना फक्त एस एम एस वरती मेसेज पडले ग्रुपवरती की आपली ग्रामपंचायत आपण निषेध व्यक्त करण्यासाठी बंद ठेवायचे. त्यामुळे बऱ्याच जणांनी त्या अत्यंत चांगल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी केलं आहे. लोकांना अडचण होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. त्यामुळे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला. असो कुठल्याही कार्याची सुरुवात ज्यांना आपण आराध्यदैवत मानलं जातं त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या स्मारकाला, त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार आपण करत असतो. या ठिकाणी देखील आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहोत, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळा या ठिकाणी आहे, त्यांना आपण या ठिकाणी प्रथमतः पुष्पहार आपण अर्पण करणार आहोत. पुढील या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आमच्या सरपंच प्रतिनिधींना विनंती करतो आपण या ठिकाणी यायचं, पुष्पहार अर्पण करता या महिला सरपंच दोन तीन यायचं, या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचे. हा इथे ना तेजूरच्या ताई अजून या दोघे तिघे या, येऊ द्या ना, येऊ द्या ना, एक जण येऊ द्या ना, काय नाही अडचण. हो फोटो हा कोण बोला आता? कोण बोलला दादा? आता कोण बोला? तुम्ही इथं बांधा, इथं बांधा आता.
सोडलेलं.
ये तिकडे. हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावंत दानवीर धर्मवीर शूरवीर जनता राजा महाराजा धीराजा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. सरपंच जुटीचा, सरपंच जुटीचा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये खरं तर आपण ज्या गोष्टीसाठी बसलो आहे ती गोष्ट अतिशय निषेधार्थ आहे. त्याचं कारण पण तसंच घडलेलं आहे आणि ते वर्षानुवर्ष घडत आलेलं आहे. परंतु या गोष्टीला वाचा खरं तर जुन्नर तालुका सरपंच संघटनेने फोडल्यामुळं खरं तर आज आपण सर्वजण या ठिकाणी सर्वप्रथम जमलो आहोत. म्हणून सर्व सरपंचांचा जुन्नर तालुक्यातील सर्व सरपंच त्या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो. खरं तर आदिवासी भागामध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये जसं आमचे सहकारी खिलारी साहेबांनी सांगितलं की काम कोणत्याही फंडातून असो, परंतु हे मुजोर ठेकेदार शासनाच्या डोळ्यामध्ये धूळफेक करतायत, शासनाच्या निधीचा अपहार करतायत आणि त्याला विनाकारण सरपंचांना वेठीस धरतात. ही गोष्ट अतिशय निषेधार्थ आहे. खरं तर अनिता जाधव सरपंच मॅडमनी त्या ठिकाणी त्यांचं कर्तव्यच पार पाडलं होतं. त्या ठिकाणी हा पैसा काही कोणाच्या बापाचा नाही, हा शासनाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. त्याची विचारणा केली असता त्याला इतका राग येण्याचं खरं तर काही कारण नव्हतं. परंतु एक महिला सरपंच आहे, आदिवासी भागातली सरपंच आहे, तिला काही इतकं समजणार नाही म्हणून त्यांनी ते अर्वाच्य आणि उर्मट भाषेमध्ये खरं तर त्यांनी वर्तन केलं. त्या गोष्टीचा सर्वप्रथम या ठिकाणी मी निषेध करतो. आणि खरं तर या गोष्टीला आठ दिवस उलटून गेलेले आहेत. आठ दिवसामध्ये त्याने खरं तर येऊन माफी मागायला पाहिजे होती प्रसार माध्यमांसमोर अथवा त्या ताईची माग मागायला पाहिजे होती, परंतु तसा काही प्रकार घडताना दिसत नाही. आणि त्यांनी हा वेळ काढूपणा केलेला, वेगवेगळ्या प्रकारच्या कारणं सांगत आहे आणि त्यामुळं त्याच्यामध्ये माहिती अशी पण आहे की ते सब ठेकेदार आहे आणि जो खरा ठेकेदार ज्याच्या नावावरती आहे तो ठेकेदार तर अजून आपल्या समोर पण आलेला नाही. माझं असं मत आहे, जो ठेकेदार आहे आणि सब ठेकेदार आहे या दोघांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई करण्याची खरं तर मागणी करतोय. खरं तर हे आदिवासी सरपंच महिला आहे, सरपंचांना जो घटनात्मक अधिकार आहे त्या अधिकारावरती गदा आणलेला आहे. त्याच्यामुळे घटनात्मक कायद्यावरती जो काय अधिकारावरती गदा आणलाय त्या कायद्याअंतर्गत अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्याअंतर्गत खरं तर या ठेकेदारावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असं माझं खरं तर मत आहे. अजूनही आता आपण इथं सगळेजण बसलोय, अजूनही त्याची येण्याची काही चिन्ह नाही किंवा तो येईल असंही मला काही वाटत नाही. त्याच्यामुळं मी आपल्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती आणि छत्रपतींना मानणारा हा जुन्नर तालुका, त्यांच्या विचाराने पावन झालेला हा जुन्नर तालुका. खरं तर महिलांचा आदर करायचा हे छत्रपती महाराजांनी खूप छान विचार त्यांनी मांडून ठेवलेले आहेत, परंतु आज जनता त्या विचारांचं काहीच महत्त्व मा पाळत नाहीये. आज ठेकेदार जे अनिताताईंना बोललेत, खूप निंदनीय बाब आहे ही. माझी महिला सरपंच जर गाव घरचा सर संसार पाहून जर गावचा संसार पाहत असेल आणि त्या खूप पेसा भागातल्या आदिवासी, तिथली जनता तसं पाहिलं तर खूप दुर्गम आणि अतिशय परिस्थितीची सामना करून संसार चालवत असतात आणि असा संसार चालवत असताना आमची अनिताताई जर गावचा संसार पाहते, गावच्या हितासाठी काही बोलू पाहत आहे, तर ह्या ठेकेदारांनी असं बोलणं कितपत योग्य आहे? एक हिरकणी होती त्या काळामध्ये, शिवरायांच्या काळामध्ये, जी मुलगा पाठीशी बांधून गड चढूही शकत होती, उतरूही शकत होती. आजची पण तशीच हिरकणी आज संसार पाहून गावचा संसार पाहत आहे. यासाठी अभिमान वाटला पाहिजे सर्वांना. परंतु तसं न होता आज जर शिवरायांच्या विचारांची हेळसांड होत असेल तर आम्ही महिला भगिनी ज्या इथं उपस्थित आहे किंवा जे सरपंच उपस्थित आहे सर्वजण ह्या ठेकेदाराचा निषेध व्यक्त करतो आणि याने जर आज माफी मागितली नाही तर आम्ही अजून पुढचे कारवाई त्याच्यावर करणारच आहोत. परंतु आमचा तो काही वैयक्तिक वैयक्तिक बांध बांधभाऊ किंवा कोणी नाहीये त्याच्याशी आम्हाला भांडायचे, परंतु त्याने जी वागणूक दिलेली आहे आमच्या महिला सरपंचांना त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत आणि त्यांचा निषेध व्यक्त करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ. आपण एक पाच सहा दिवस पाहतोय नवनाथ चौगुले त्या ठेकेदार जे आमच्या चांगला अरे भाषेत बोलला, तुम्ही काय मंत्री लावून गेला का? मला नवनाथलाच नाही, मला सर्वांना सांगायचंय की जो तो सरपंच त्या गावचा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा आहे, तो त्या गावचा आमदार सुद्धा आहे, तो त्या गावचा गृहमंत्री सुद्धा आहे, तो मुख्यमंत्री सुद्धा आहे. त्यामुळं खंचे यांनी बोलताना जरा विचार करून बोलत जा. आणि ते काय मागच्या पुढच्या लोकांनी निवडून दिलेला तो प्रतिनिधी आहे, तिच्या संग बोलताना हा आमची नाही त्याच्या पैसे मागत होती का, तू ह्या भाषेत बोलतो का, तुम्ही काय मंत्री लावून गेला का, आमच्या ताई चुकीचं बोलत आहे त्याला. एवढंच सांगणे, आम्ही काय तुझ्या संग वाद घालायला नाही, मोकळं काय नाही. तू इथे यावा, तू चुकलाय, तू इथे येऊन शिवाजी तू प्रेमाने इथं ये, माफी माग. तू जर के हे असं केलं नाही तर माझ्या सर्व सरपंचांना एक सांगी का त्या नवनाथ चौगुलेला त्या कोणत्याच गावात कोणीच काम करून द्यायचं नाही. कारण की आज ताईंनो प्रसंग आलाय, उद्या कोणावर प्रसंग येऊ शकतो. मला एवढं नाही एवढंच सांगणं आहे, नवनाथ तू ये बाबा, प्रेमाने सांगतो माफी माग. आणि तुला असं वाटत असेल कारण सरपंच शांत आहे, ताई शांत आहे, त्या झाशी राणी होऊ शकतात. आम्ही बी आहेत ना, सरदार होऊ शकतो आणि तुझ्या संग लढू शकतो. तू जर प्रेमाने माफी मागितली नाही तर आम्हाला पुढची ऍक्शन घ्यायला लावू नको. कारण की तुला जर असं वाटत असेल तर मी काही करीन, मी बोलन, माझ्याकडे पैसा आहे. सर्वसामान्य हे सरपंच आहेत, हे एकजूट तुला दाखवली, हे एक नाहीये, हे एक एक गाव आलेलं आहे इथं, म्हणजे आज शंभर गाव इथं आलेली आहेत. त्यामुळं तू विचार करून ये आणि इथं माफी माग. आणि तू जर हे केलं नाही, नवनाथ चौगुले यांचा, नवनाथ चौगुलेच्या खाली मुंडक, नवनाथ चौगुले यांच्या खाली मुंडक.
माता जिजाऊ आणि भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मानवंदना करते. दोनच दिवसापूर्वी सर्व सरपंच, तालुक्याची जी सरपंच संघटना आहे त्यांची एक मीटिंग झाली आणि ती बैठक या संबंधित झाली की तेजूर गावच्या सन्माननीय सरपंच अनिताताई जाधव यांच्या बाबतीमध्ये खरं तर अतिशय निंदनीय घटना घडली. ती अशी की एका मुजोर ठेकेदाराने कामकाजाची माहिती घेत असताना खरं तर अतिशय बेजबाबदारपणे त्यांना उत्तरं दिली आणि अर्वाच्य भाषेमध्ये त्यांच्याशी खरं वर्तणूक केली. प्रथमतः सरपंच संघटनेच्या वतीने या बा या बाबीचा आम्ही जाहीर निषेध केला आणि आपण या बाबतीमध्ये ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत आणि म्हणूनच खरं तर दोन दिवसानंतर आपण सर्वांनी एकमताने आणि एकमुखाने आपण सर्वांनीच ग्रामपंचायत बंद ठेवून त्याचा कारभार बंद ठेवून खरं तर या गोष्टीचा जाहीर निषेध केला. परंतु आज आपण आज सकाळी अकरा वाजेपर्यंत संबंधित व्यक्तीला पूर्व सूचना दिली होती, विनंती वजा इशारा दिला होता की आपण यावं आणि संबंधित सरपंच ताईंची आपण माफी मागावी. इथे जे कोणी बसलेले आहेत ते त्या त्या गावचे प्रमुख पदाधिकारी आहेत. आज प्रत्येकाच्या गावची तीन हजार, पाच हजार, दहा हजार लोकसंख्या आहे आणि त्या त्या गावचा लोकप्रतिनिधी इथे आज उपस्थित आहे. लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीचं काम काय असतं की लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि त्या समस्या जाणून त्याचं निराकरण करणं. मग हे सर्व करत असताना मला प्रथमतः तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की आदिवासी महिलेने काम करणं गुन्हा आहे का? महिलांनी पुढे येऊन कामाच्या दर्जाची माहिती घेणं हे गुन्हा आहे का किंवा चूक आहे का? मग जर हा गुन्हा नसेल, जर ही चूक नसेल तर मग अशा पद्धतीचं वर्तवणूक योग्य आहे का? मग संबंधित ठेकेदारांनी आज आपण सगळे जमलेले ज्या व्यक्ती आहोत ते सरपंच, सदस्य आणि सर्वसामान्य ग्रामस्थ नागरिक आहोत, बरोबर? शिवजन्मभूमीचे विचार, वसा वारसा जपणारी आपण आज मंडळी आहोत. आपण आतंकवादी आहोत का?
मग आपल्या समोर येऊन किंवा तेजूरच्या ग्रामस्थांच्या समोर जाऊन सरपंच ताईंची माफी मागणं किती सोपं आहे. मग हे तो जर व्यक्ती करत नसेल तर हे निश्चित निंदनीय नाही का? याला कोणी खतपाणी घालतंय का? प्रथमतः मला या गोष्टींना महत्वपणे किंवा ठळकपणे याला नमूद करावं वाटतं, कारण अतिशय सोपं आहे. आपल्याकडून ज्या वेळेला चूक होते, एखादा गुन्हा घडतो, त्या संबंधित घटनेची आपण एक सुजाण नागरिक म्हणून दखल घेणं आणि संबंधित जर काही झालं असेल तर आपण माफी मागणं, इतका बेसिक विचार आहे. आपल्याला संविधानाने सर्वांनाच कायद्याने अधिकार, हक्क, कर्तव्य दिलेली आहे. मग असं असताना आज एका महिलेला अशा पद्धतीने, अतिशय जबाबदार सरपंच महिलेला अशा पद्धतीने जर उडवाउडवीची उत्तरं दिली जात असतील तर नक्कीच लोकशाही जिवंत आहे का? ही शिवजन्मभूमी आहे का? निश्चित अशा पद्धतीने यापुढे कुठल्याही महिला किंवा पुरुष सरपंच काम करत असताना टोलवा टोलवीची उत्तरं दिलेली ही तालुक्यातली सरपंच संघटना खपवून घेणार नाही. याची दखल घेऊन आम्ही फक्त सरपंचाने कालचा एक दिवस ग्रामपंचायत बंद ठेवला होता. जर आम्हाला आम्ही इथून पुढे कुठलंही वेगळं पाऊल उचलू नये अशी जर आपली सर्वच ठेकेदार बंधूंना माझी नम्रतेने विनंती आहे, अतिशय नम्रतेने आणि कळकळीने, आमच्या जो आमच्यातल्या माता भगिनीचा अपमान झालेला आहे ती तुमची देखील बहीण आहे, उद्या तुमची देखील बहीण असू शकते, सदस्य असू शकते, अजून कुठल्याही पदावर जाऊ शकते. त्यावेळी जर कोणत्या एखाद्या व्यक्तीने अशा पद्धतीने तुमच्या माता भगिनींचा अपमान केला तर तुम्ही काय भूमिका घ्याल? छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीकडे बघणाऱ्या पुरुषांना हात कलम केले होते. चौरंग करण्याची प्रथा आपल्याला किंवा आपल्याला वारसा आहे हा छत्रपती शिवरायांचा आहे. मग आज आम्ही तुमच्याकडून साधी जर माफीची अपेक्षा करत असू तर निश्चित हे चुकीचं नाही. आपण याची सर्वांनी दखल घेणं. आज खरं तर इथे प्रसार माध्यम सर्वच जण आपण आलेला आहात. आमची जी भूमिका आहे किंवा जी मागणी आहे ती अतिशय बेसिक आहे आणि आम्ही आमच्या न्याय हक्कांसाठी जर आम्हाला इथे यावं लागत आसरा घ्यावा लागत असेल तर सर्वसामान्य नागरिकांची काय व्यथा असेल? त्यामुळे कळकळीची विनंती आहे. आज इथे जवळपास साठ सत्तर सरपंच आहेत, म्हणजे सत्तर ग्रामपंचायती.
सर्वांचा हात जोडून मनपूर्वक आभार मानते की आज आमच्या त्या माता भगिनीवर जो काही निंदनीय, आक्षेपार्ह खरं तर प्रकार झाला, त्याच्यासाठी आपण सर्व सहानुभूती आणि एकजूट म्हणून एकवटलात. खरं तर सगळ्यांनाच कामं आहेत, वेळ कोणालाही नाही, परंतु आपण आपल्या मोलातून हा मौल्यवान वेळ देऊन आज या गोष्टीचा निषेध करताय. खरं तर आपण गावामध्ये काम करत असताना अनेक अडचणींना सामोरे जात असतो. मग त्या निधी असतील, गावातील बांधा बांधांची भांडणं असतील, मग या सगळ्यातून आपली खरं तर विकासात्मक दृष्टिकोन असतो आणि त्या दृष्टीने खरं तर आपण पुढे वाटचाल करत असतो. आणि मग हा दृष्टिकोन घेऊन जात असताना अशा पद्धतीने अडवणूक होणं निश्चित हा कायदेशीर गुन्हा आहे. अशा पद्धतीने चालणाऱ्या कुठल्याही प्रकारांना इथून पुढे शिवजन्मभूमीमध्ये थारा मिळणार नाही याची आपण नोंद घ्यावी. एवढंच मी माझं मत व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.